अक्कलकोटचे माजी आमदार आणि भाजपचे ज्येष्ठ नेते स्वर्गीय सिद्रामप्पा पाटील यांच्या पार्थिवावर त्यांच्या मूळ गावी कुमठे येथे शुक्रवारी सायंकाळी अत्यंत शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. हजारोंच्या जनसागरानं आपल्या लाडक्या नेत्याला साश्रुपूर्ण नयनांनी अखेरचा निरोप दिला. पोलादी पुरुष म्हणून ओळखले जाणारे आणि कार्यकर्त्यांचे आधारवड असलेल्या सिद्रामप्पा पाटील यांचं गुरुवारी सायंकाळी सोलापुरातील खाजगी रुग्णालयात अल्पशा आजारानं निधन झालं. त्यांच्या जाण्यानं सामाजिक, राजकीय आणि सहकार क्षेत्रात हळहळ व्यक्त होत आहे. त्यांचं पार्थिव अंत्यदर्शनासाठी कुमठे येथे आणण्यात आलं असता गावातून आणि परिसरातून जनसागर उसळला. अक्कलकोटसह राज्याच्या विविध भागांमधून लोक मोठ्या संख्येने दाखल झाले. सामाजिक, राजकीय क्षेत्रातील मान्यवर, प्रशासनातील अधिकारी, कर्मचारी यांनीही उपस्थित राहून श्रद्धांजली अर्पण केली. पाटील कुटुंबियांना सांत्वन करताना अनेकांच्या डोळ्यात अश्रू अनावर झाले. शुक्रवारी सायंकाळी लोकनेते स्वर्गीय सिद्रामप्पा पाटील यांच्या पार्थिवावर कुमठे येथे शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आला आणि उपस्थित जनतेनं अश्रुपूर्ण नयनांनी आपल्या लाडक्या नेत्याला अखेरचा निरोप दिला.